सांगलीमध्ये महापुराचं संकट टळलेलं आहे. कृष्णेची पाणी पातळी आता 1 फुटानं ओसरली आहे. कृष्णा आणि वारणा नद्यांच्या पाणी पातळीमध्ये घट झालेली आहे. याबाबत कृष्णा काठावरून आमचे प्रतिनिधी स्वप्नील पाटील यांनी आढावा घेतलाय.
Sangli आणि Satara जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर ओसरला आहे. त्यामुळे कोयना धरणातून सुरू असणारा विसर्ग सध्या आता 1 फुटावरती आणण्यात आलेला आहे. त्यामुळे सांगलीत कृष्णेची पाणी पातळी झपाट्याने उतरत असल्याचं पाहावयास मिळते. सध्या मी सांगलीतील कृष्णा काठावरती आहे आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर 42.5 फुटावरती कृष्णेची पाणी पातळी आहे. काल ही पाणी पातळी 43.7 फुटावरती पोहोचली होती. तब्बल 1 फुटाने पाणी पातळी काल रात्रीपासून आता उतरलेली आहे. कराडमध्ये देखील 3 ते 3 फुटांनी कृष्णेची पाणी पातळी उतरल्याचं पाहावयास मिळतं. कालपासून Sangli आणि Satara जिल्ह्यामध्ये पावसाने उसंत घेतलेली आहे. तसेच कोयना पाणलोट क्षेत्रामध्ये देखील पावसाची उसंत आहे. त्यामुळे कोयना धरणाचे दरवाजे 1 फुटावरती आणण्यात आलेले आहेत. तसेच सांगलीतील चांदोली धरण पाणलोट क्षेत्रामध्ये देखील पावसाने उघडीप दिलेली आहे. त्यामुळे चांदोली धरणाचे वक्राकार दरवाजे बंद करण्यात आलेले आहेत. त्यामुळे वारणा नदीमध्ये सुरू असणारा विसर्ग जो आहे तो बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे वारणा नदीचा जो आलेला पूर आहे तो देखील ओसरण्यास सुरुवात झालेली आहे. सांगलीमध्ये देखील अशीच परिस्थिती आहे. सांगलीतील कृष्णेची पाणी पातळी 1 फुटाने उतरलेली आहे. आज दुपारपर्यंत यामध्ये आणखीन घट होण्याची शक्यता आहे. 2 ते 3 फुटाने सांगलीत कृष्णेची पाणी पातळी ओसरेल अशी देखील शक्यता वर्तवली जाते. Sangli आणि Satara जिल्ह्यामध्ये पडत असणाऱ्या पावसामुळे सांगलीला महापुराचा धोका निर्माण झाला होता. सांगलीत कृष्णेची पाणी पातळी झपाट्याने वाढली होती, परंतु 2 दिवसापासून पावसाने उघडीप दिल्यामुळे मात्र सांगलीवरील महापुराचं संकट जे आहे ते टळल्याचं पाहावयास मिळतंय. कॅमेरामॅन योगेशसह स्वप्नील पाटील, pudhari news, Sangli.